हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण चीज ब्रे ब्रेड आण ब्रेड करणार आहोत आमलेट. तर त्यासाठी टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, हे चीज आहे, चीज ब्रेड ऑम्लेट करणार आहोत आपण. आणि हे ब्रेड घेतलेले आहे. आता तर आपण आता सुरुवात करणार आहोत. तर हे पहा, चीज ब्रेड ऑमलेटसाठी दोन अंडी फोडून घ्यायची आहे. दोन अंडी फोडून घेतलेली आहेत पहिली. ती चांगली फेटून घ्यायची पहिले, छान अशी फेटून घ्यायची. मग त्याच्यात थोडासा टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा, बारीक चिरलेल्या मिरच्या, चवीनुसार मीठ घालायचे, थोडंसं लाल तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट घालू शकता, आणि थोडीशी हळद. आणि आता चांगलं फेटून घ्यायचंय. छान असं आपलं फेटून झालेलं आहे. आता कोथिंबीर घालणार आहोत आपण. पुन्हा चांगलं फेटायचंय. मी चांगलं एक दीड मिनिट फेटून घेतेय. आता पहा, तवा गरम झालेला आहे, तेल लावून घेऊया. छान असं तव्याला तेल चोळून घेऊ. हे पहा, आता आमलेट सोडून घेऊया. असं पसरून घ्यायचंय छान असं. हे असं बुडून घ्यायचंय प्लेटमध्ये ठेवून. नंतर हे दोन असे ठेवून घ्यायचेत आपल्याला. हे पहा असे. हे पहा, आता उलट करून घेऊया.
हे पहा, आता याच्यावर आपण चीज किसून घेणार आहोत. स्लाइस असेल तर स्लाइस ठेवू शकता. हे पहा, आता आपण असं मुडकून घेणार आहोत. हे पहा, त्यावर आपण पुन्हा आता ऑमलेट ठेवून घेणार आहोत. आता पुन्हा उलट करून घेणार आहोत आपण. आता असं कट करून घेणार आहोत. हे बघ, किती छान असं आपलं चीज ब्रेड ब्रेड झालेलं आहे. चीज चीज ब्रेड ऑमलेट तयार झालेला आहे. आता मी असे अजून बनवून घेते. आता हे पण आपण काढून घेतलेलं आहे. असं कापून घेतलेलं आहे आपण. हे पहा, चीज ब्रेड ऑमलेट आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चीज ब्रेड ऑमलेटची रेसिपी तयार.